ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या नऊशे पासष्ट वर्ष प्राचीन शिवमंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी मध्यरात्रीपासून दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. रात्री मंदिराच्या परंपरागत पाटील पुजाऱ्यांसह महाआरती करण्यात आली. त्यानंतर रात्री बारा वाजल्यापासून मंदिराच्या गाभाऱ्यात भाविकांना शिवलिंगाचं दर्शन सुरू झालं. यंदा महाशिवरात्रीनिमित्त ठाणे, रायगड जिल्ह्यातील भाविक अंबरनाथमध्ये दाखल झालेत. सुरक्षेच्या दृष्टीने मंदिर परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तसेच महाशिवरात्रीनिमित्त ठाणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठी जत्रा इथे भरते. या जत्रेमध्ये मोठे आकाश पाळणे, लहान मुलांना खेळण्यासाठी आणि करमणुकीसाठी विविध साहित्य असल्यानं रात्रीपासूनच भाविक कुटुंबांसह या जत्रेचा आनंद लुटण्यासाठी येतात. अंबरनाथचे हे शिवमंदिर नऊशे पासष्ट वर्ष प्राचीन असून शिलाहार राजांनी हे मंदिर उभारलंय. महाशिवरात्रीच्या दिवशी चार लाख भाविक दर्शनासाठी येतील असा अंदाज वर्तवला जातोय. शिवाय मंदिराच्या शिल्पाची झीज होत असल्यानं पुरातत्व खात्याने दुग्धाभिषेक करणे, नारळ फोडणे या संदर्भात निर्बंध लागून दिलेत. त्याची माहिती देत भाविकांना हे निर्बंध पाळण्याच्या सूचना मंदिराच्या पारंपरिक पाटील पुजाऱ्यांकडून केली जाते.
यावेळी पहिला वर्षी असा आहे की सर्वीकडं मंडप टाकलेला आहे, कोणालाही लाईनीत त्रास होणार नाही भक्तगणांना, याची पूर्ण चांगल्यापैकी सर्वांनी खात्री केलेली आहे. आणि हा मंदिर हजारो वर्षे झाली, शिलाहार राजा कोकण आपला इथला शिलाहार राजा जेव्हा होता त्या शिलाहार राजाने हा मंदिर बनवलेला आहे. शिलाहार राजा या मुंबईपासून जेवढा इथंच त्याची सत्ता होती आणि त्याच्यानंतर म्हणा एक हजार अकराशे वर्ष झाली असतील या मंदिराला. पूर्वी आपण सांगायचो का पांडवावी बांधलेला हा मंदिर आहे, परंतु शिलाहार राजांनी हा मंदिर बांधलेला आहे.
आम्ही सर्व भाविकांना आवाहन केलेलं आहे, कोणी मंदिर खूप पुरात पुरातन मंदिर आहे, तर मंदिराची झीज नाही व्हावा, शिवलिंगाची झीज नाही व्हावा म्हणून काही दूध पाणी वगैरे अर्पण करू नये, या सगळ्या सूचना केलेल्या आहेत. भाविकांना विनंती आहे की सर्वांनी सूचनांचं पालन करायचं आहे, सर्वांनी शिस्तीबद्ध दर्शन रांगेत दर्शन करायचं आहे आणि आम्हाला सर्वांना सहकार्य करायचं आहे. सर्वांना पुन्हा एकदा मी महाशिवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देतो. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
आकाशाने स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.